तर आज आपण इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमधल्या एका अशा अदृश्य हिरोबद्दल बोलणार आहोत, जो नेहमी पडद्यामागे राहतो, पण ज्याच्याशिवाय कोणतंच मोजमाप शक्य नाही. आणि तो आहे Reference Electrode. पण सुरुवातच होते एका मोठ्या प्रश्नानं. म्हणजे बघा, जी गोष्ट एकटी मोजताच येत नाही, तिची किंमत, तिचं मूल्य कसं ठरवायचं? हा एक असा विरोधाभास आहे जो इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच्या अगदी मुळाशी आहे. हे ऐकायला जरा विचित्र वाटेल, पण हे खरं आहे. विज्ञानाचा हा नियमच आहे की कोणत्याही एका इलेक्ट्रोडचं स्वतःचं स्वतंत्र पोटेन्शियल मोजणं अशक्य आहे. मग प्रश्न येतो की शास्त्रज्ञ काम करतात तरी कसं? याचं उत्तर दडलंय सापेक्षता या एका शब्दात. म्हणजे बघा, एव्हरेस्टची उंची किती? आपण पटकन सांगतो आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर. पण हे अंतर कुठून मोजलंय? जमिनीपासून? नाही, समुद्रसपाटीपासून. अगदी तसंच इलेक्ट्रोकेमिस्ट्रीमध्ये कोणतीही गोष्ट एकटी मोजता येत नाही, तिची तुलनाच करावी लागते. म्हणून जेव्हा व्होल्टमीटरवर आपल्याला एखादा आकडा दिसतो ना, तो कधीच एका इलेक्ट्रोडचा नसतो. तो नेहमी दोन इलेक्ट्रोडच्या पोटेन्शियलमधला फरक असतो. एक ज्याचा आपल्याला माहीत आहे आणि एक ज्याचा आपल्याला शोधायचंय. मग शास्त्रज्ञांनी यावर एक जबरदस्त उपाय शोधून काढला. त्यांनी विचार केला, जर निसर्गात असा कोणताही संदर्भ बिंदू नाहीये, तर आपण स्वतःच तो तयार करूया. एक असा शून्य बिंदू ज्याच्या तुलनेत बाकी सगळ्या गोष्टी मोजता येतील. आणि ह्याच गरजेतून जन्म झाला रेफरन्स इलेक्ट्रोडचा. हा असा एक खास इलेक्ट्रोड आहे ज्याचं पोटेन्शियल सगळ्यांनी मिळून एकतर शून्य मानलं आहे किंवा ते अगदी अचूकपणे आपल्याला माहीत आहे. हाच तो आपला ठरवलेला आधारस्तंभ. आता ती समुद्रसपाटीची कल्पना परत एकदा डोळ्यासमोर आणा. हा जो Reference Electrode आहे ना, तो म्हणजे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीची समुद्रसपाटीच आहे. आणि याच्याशिवाय आपण दुसऱ्या कोणत्याही इलेक्ट्रोडची उंची म्हणजेच त्याचं पोटेन्शियल मोजूच शकत नाही. तर मग हा जागतिक शून्य बिंदू आहे तरी कोण? तर हा आहे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर एस एच ई. हाच तो आंतरराष्ट्रीय स्तरावर ठरवलेला आपल्या गोल्ड स्टँडर्ड आहे. आणि याचं मूल्य किती? तर शून्य. अगदी बरोबर, शून्य पॉईंट शून्य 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 व्होल्ट. पण यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट माहितीये का? हे काही निसर्गाने ठरवलेलं मूल्य नाहीये. हा जगभरातल्या शास्त्रज्ञांनी एकत्र येऊन केलेला एक करार आहे. त्यांनी ठरवलं की चला, याला आपण शून्य मानूया, म्हणजे बाकी सगळ्यांची मोजणी एकदम सोपी होईल. पण हा परफेक्ट झिरो मिळवणं म्हणजे काही सोपं काम नाही. ही तर तारेवरची कसरत आहे. यासाठी लागते एक खास प्लॅटिनमची प्लेट, हायड्रोजन आयनचं अगदी अचूक कॉन्सन्ट्रेशन असलेलं द्रावण आणि त्यातून सतत शुद्ध हायड्रोजन वायू सोडावा लागतो, तोही अगदी एक ॲटमॉस्फिअर दाबावर. यातली एकही गोष्ट थोडी जरी इकडे तिकडे झाली की आपला शून्य चुकलाच म्हणून समजा.
पण एकदा का हा शून्य मिळाला की काम एकदम सोपं होऊन जातो. ज्या इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल मोजायचं आहे त्याला फक्त एस एच सोबत जोडायचं. व्होल्टमीटर जो काही आकडा दाखवेल तोच त्या इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल. का? कारण एस एच ईचं योगदान तर शून्य आहे. इथपर्यंत सगळं एकदम छान वाटतंय, बरोबर? पण इथेच तर कहाणीत एक मजेदार ट्विस्ट आहे. जो स्टँडर्ड थिअरीमध्ये इतका परफेक्ट आहे, तोच प्रॅक्टिकल वापरात मात्र प्रचंड गैरसोयीचा ठरतो. ही तुलना पाहिली की सगळं स्पष्ट होतं. कागदावर शुद्ध हायड्रोजन वायू मिळवणं सोपं वाटतं, पण लॅबमध्ये तो कुठून आणायचा आणि वायूचा दाब सतत एक ॲटमॉस्फिअरवर स्थिर कसा ठेवायचा? बरं, ते वायूचे बुडबुडे सोडल्यामुळे द्रावणाचं कॉन्सन्ट्रेशन बदलतं, त्याचं काय करायचं? हे सगळं सांभाळणं म्हणजे एक दिव्यच आहे. थोडक्यात काय, तर एस एच ई हे त्या तिजोरीत बंद करून ठेवलेल्या सोन्याच्या विटेसारखं आहे. ते स्टँडर्ड म्हणून खूप महत्वाचं आहे, पण रोजच्या व्यवहारात काही ती वीट वापरता येत नाही. ते खूपच गैरसोयीचं आहे. मग शास्त्रज्ञ रोजच्या प्रयोगांसाठी काय वापरतात? तर इथेच एंट्री होते आपल्या कथेच्या खऱ्या प्रॅक्टिकल हिरोंची आणि ते आहेत सेकंडरी Reference Electrode. हे हिरो म्हणजे असे इलेक्ट्रोड आहेत ज्यांचं पोटेन्शियल आधीच त्या गोल्ड स्टँडर्ड एस एच ईच्या तुलनेत मोजून पक्कं केलेलं असतं. एक प्रकारे हे एस एच ईचे विश्वासू आणि कणखर डेप्युटी आहेत असं म्हणू शकतो. कुठल्याही केमिस्ट्री लॅबमध्ये गेलं तर कॅलोमेल इलेक्ट्रोड किंवा सिल्वर सिल्वर क्लोराईड इलेक्ट्रोड नक्की दिसतील. हेच ते खरे वर्कहॉर्स आहेत, मजबूत, हाताळायला सोपे आणि एकदम भरोशाचे. जगभरातले शास्त्रज्ञ रोजच्या कामासाठी ह्याच इलेक्ट्रोडवर अवलंबून असतात.
तर ह्या संपूर्ण कहाणीचा सार काय? एस एच ई हे ते आपलं अदृश्य गोल्ड स्टँडर्ड आहे, ज्याच्यावर सगळी मोजमापं अवलंबून आहेत. आणि हे जे सेकंडरी इलेक्ट्रोड्स आहेत, ते म्हणजे त्या स्टँडर्डवर आधारित तयार केलेले आपल्या रोजच्या वापरातले मापनपट्ट्या. स्टँडर्ड अदृश्य राहतं, पण त्याच्याच आधारावर सगळं जग चालतं.
आणि हे सगळं आपल्याला एका मोठ्या विचाराकडे घेऊन जातं. जसं इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचं जग एका अदृश्य, सर्वांनी मान्य केलेल्या शून्यावर उभं आहे, तसे आपल्या वैज्ञानिक जगात किंवा अगदी रोजच्या जीवनात असे आणखी कोणते अदृश्य स्टँडर्ड्स असतील जे सगळं काही नियंत्रित करतात पण आपल्याला दिसत नाहीत? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?